देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस, अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस.
बाळासाहेब खडपे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या ठिकाणी या इमारतीचं उद्घाटन होत आहे. मिशन.
सन्मान्य बगदादीजी, सन्मान्य आमचे मंडळ अध्यक्ष अमोल तेलीजी, आमच्या या गावाचे प्रथम नागरिक सरपंच सन्मान्य भूषण पोकळेजी, उपस्थित असलेले ग्रामपंचायतचे अन्य मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो आणि सर्व तरुण मित्रांनो, मला वाटतं आमचा भूषण इथून निवडून गेल्यानंतर त्याला असं वाटतं की त्यांनी काही आठवड्यामध्ये आम्हाला इथे बोलवलेलं आहे, पण मला वाटतं दोन तीन महिन्या अगोदरच आपण इथे पेवर ब्लॉकच्या ओपनिंगसाठी या निमित्ताने आलेलो. लोकांनी योग्य लोकप्रतिनिधी निवडल्यानंतर, योग्य गावाचा प्रमुख निवडल्यानंतर गावामध्ये काय बदल होतात याचं उत्तम उदाहरण पाहायचं असेल तर त्याचं उदाहरण आहे आमचं पडेल गाव. आणि तिथे आमचा भूषण निवडून आल्यानंतर सातत्याने या गावाच्या विविध प्रश्न सोडवण्यासाठी, काहीतरी नवीन करण्यासाठी त्याची नेहमी धावपळ असते आणि त्या संबंधित तो माझा एक माझ्या संपर्कातही असतो. आताही मी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असताना त्यांनी ह्या संधीचा संधी साधली आणि ह्या अंगणवाडीचे उद्घाटन माझ्या या माझ्या माध्यमातून करून घेतली. मग आम्हाला त्याचे पक्षाचे सहकारी म्हणून आम्हाला निश्चित पद्धतीने अभिमान आहे की ज्या पद्धतीने तो काम करतोय आणि मला विश्वास आहे येणाऱ्या त्याच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा पाच वर्षानंतर तेव्हा परत एकदा इकडची सरपंचाची निवडणूक लागेल तेव्हा लोकच सांगतील की बाबा आम्हाला हाच सरपंच पुढच्या पंचवीस वर्ष पाहिजे. अशा पद्धतीचं काम भूषण आणि त्याच्या सर्वच बॉडीच्या माध्यमातून होत आहे. मी मनापासून त्याला शुभेच्छा देतो आणि एक छोटीशी सूचना करेन जी त्यांनी मान्य केलेली की अंगणवाडीकडे येणारा जो रस्ता आहे तो आपण लवकरात लवकर भूषण करून घेऊ, त्यासाठी लागणारं सहकार्य तुम्ही मला निश्चित पद्धतीने मी करेन. परत एकदा आपल्या सगळ्यांना सगळ्या अंगणवाडी.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.